नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या YouTube चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, like करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 14 नोव्हेंबर 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 29 क्विंटल, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सरासरी दर आले 2750 रुपये. बाजार समिती धाराशिव, आवक आलेली 2119 नग, कमीत कमी दर आले 325 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1300 रुपये, सरासरी दर आले 810 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी, आवक आलेली 39,350 नग, कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 25,300 नग, कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सरासरी दर आले 600 रुपये. बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली 29,850 नग, कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सरासरी दर आले 1000 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर, आवक आलेली 3000 नग, कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सरासरी दर आले 10 रुपये. बाजार समिती राहता, आवक आलेली 750 नग, कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती कल्याण, आवक आलेली 3 नग, कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 15 रुपये. बाजार समिती कळमेश्वर, आवक आलेली 13 क्विंटल, कमीत कमी दर आले 5615 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 5840 रुपये. बाजार समिती अकलूज, आवक आलेली 2800 नग, कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 13 रुपये, सरासरी दर आले 11 रुपये. बाजार समिती सोलापूर, आवक आलेली 5993 नग, कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 900 रुपये, सरासरी दर आले 600 रुपये. बाजार समिती जळगाव, आवक आलेली 30 क्विंटल, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती पुणे, आवक आलेली 1,30,010 नग, कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती पुणे खडकी, आवक आलेली 1100 नग, कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आलेली 2850 नग, कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती पुणे मोशी, आवक आलेली 17,050 नग, कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 15 रुपये. बाजार समिती नागपूर, आवक आलेली 350 क्विंटल, कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 5250 रुपये.
बाजार समिती मुंबई, आवक आलेली 950 क्विंटल, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. बाजार समिती भुसावळ, आवक आलेली 27 क्विंटल, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली 3930 नग, कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती कामठी, आवक आलेली 5 क्विंटल, कमीत कमी दर आले 5500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6500 रुपये, सरासरी दर आले 6000 रुपये. धन्यवाद.